दैठणा परिसरामध्ये आज सायंकाळी 4:30च्या सुमारास परभणीहून गंगाखेडकडे जाणाऱ्या कार आणि गंगाखेडवरून परभणीकडे जाणाऱ्या मोटरसायकलचा भयंकर अपघात झाला आहे. परभणीच्या इटलापूर मोहल्ल्यात राहणाऱ्या मयूर खंदारे हा मोटरसायकलस्वार गंभीररित्या जखमी झाला असून त्याला उपचारासाठी परभणी जिल्हा रुग्णालय येथे नेण्यात आले आहे. आश्चर्यांची बाब म्हणजे हाकेच्या अंतरावर दैठणा प्राथमिक आरोग्य केंद्र असून देखील या अपघातावेळी ॲम्ब्युलन्ससाठी स्थानिकांनी कॉल केला असता अर्धा तास ॲम्ब्युलन्स न आल्यामुळे शेवटी 102 ॲम्ब्युलन्समध्ये अपघाती इसमाला सरकारी परभणीच्या जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले आहे. बस स्थानक परिसरामध्ये वारंवार हे भीषण अपघात वाढले आहेत. या होणाऱ्या अपघातामुळे ग्रामस्थ व नागरिक यांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या परिसरामध्ये गतिरोधक बसवण्याची मागणी बऱ्याच दिवसापासून होत आहे, पण सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येते. तरी त्वरित गतिरोधक बसवण्याची मागणी नागरिक करीत आहेत. प्रतिनिधी मुंजा लाड, दैठणा.